नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. सध्या मजेत काय म्हणावं साहेब, टेन्शनमध्ये आहे. टेन्शन कसलं आलं? टेन्शन बिलकुलसुद्धा घेऊ नका, परंतु आपण ज्या कर्तव्यदक्ष आहात त्या ठिकाणी आपण सतर्क राहायचं आहे. सध्या परिस्थिती काय आहे? परिस्थिती आहे युद्धजन्य परिस्थिती आहे आणि मागीलच व्हिडिओमध्ये आपण सगळ्यांना सूचना केल्या ब केलेल्या आहेत की त्याबाबत आपण सर्वता माहिती दिलेली आहे आपल्या सुरक्षा रक्षकांना की आपण सुरक्षा रक्षक सतर्क राहून आपल्या आणि आपल्या आजूबाजूचे जे काही जीवितांचे रक्षण असेल ते पहिलं रक्षण करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं, सायरन वाजल्यानंतर काय करायचं, ब्लॅकआउट कशा पद्धतीने करायचं, याचं सगळं प्रशिक्षण आपल्याला वेळोवेळी आपल्या आस्थापनामध्ये आपले अधिकारी वर्ग आपल्याला सध्या देत आहेत. सध्या भरपूरसं प्रकरण जास्तच झालेलं आहे, <clears throat> बरोबर आहे की नाही? तुम्ही पाहत असाल की युद्ध परिस्थिती सध्या आहे. पाकिस्तान ड्रोन हमले जे आहेत ते आपल्या बॉर्डरवरती, सर्वथा बॉर्डरवरती जेवढी बॉर्डर आहेत ते गुजरातमध्ये असो, राजस्थानमध्ये असो, तुमच्या पंजाबमध्ये असो, जम्मू काश्मीरमध्ये असो, अशा सर्व ठिकाणी त्यांचे ड्रोन हमले होत आहेत आणि भारत त्याला प्रतिउत्तर देत आहे. प्रतिउत्तर देऊन त्या सर्व काही जे काही हमले आहेत ते परतून लावत आहेत. ड्रोन काही चालत नाही आहे, कारण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी ही सगळीकडे आलेली आहे आणि भारताकडे त्याच्यापेक्षाही जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी <clears throat> सध्या परिस्थितीमध्ये आहे. सध्या चौबाजूने पाकिस्तानची कोंडी करण्यामध्ये भारत यशस्वीरित्या आहे. जगभरामध्ये सर्वांशी त्यांची चर्चा चालू आहे आणि जगभरातले देश पाकिस्तानला सांगत आहेत की बाबा रे, या असं काही करू नका, पण पाकिस्तानच्या कुरापती काही संपत नाही आहेत. अशा सगळ्या काही गोष्टी चालू आहेत मित्रांनो. गमतीचा भाग म्हणजे आमचे सुरक्षा रक्षक, आमचे सहकारी सचिन आम्हाला थोडासा यायला उशीर झाला आणि मला म्हणले, अरे कुठं काय एवढा उशीर काय असतोय काय कुठे, रात्रभर आम्ही काय केलं इकडं तुला माहिती आहे काय, असं तसं. मी म्हटलं हो हो थांबा जरासं. मी म्हटलं तिकडं पाकिस्तानला गेलो होतो आणि येता येता रात्री म्हटलं थोडंसं उशीर झाला. ते म्हणतो काय असं काय उशीर झाला? अहो म्हटलं जल्ला मेला तुमचा तो गावाला आम्हाला भेटला तो नानो. म्हणतो कोण? अहो असं मित्रांनो, तो एक गमतीचा भाग आहे. तो गमतीचा भाग जर आपण <laughs> सोडला तर आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय आपला काय आहे? विषय मित्रांनो, कामगार मंत्री कामगार मंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासनानं आता मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम हे सर्वांना दिलेले आहेत. प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे आणि त्यामध्येच आपल्या कामगार विभागसुद्धा त्याच्यामध्ये आहे. मग कामगार विभागानं शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कामगार विभागाचे शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं कामगाराचे केल्याबद्दल मंत्रालयातील कामगार विभागाच्या प्रधान सचिव श्रीमती कुंदन मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कामगार विभागातील अधिकारी व कर्मचारी यांचे अभिनंदन करण्यात आले.
त्याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब तसेच मंत्रिमंडळातील इतर सदस्य आणि कामगार मंत्री महोदय पुंडकर साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या ठिकाणी <clears throat> या जो काही कार्यक्रम शंभर दिवसाचा कामगार विभागाला दिला होता ते कामगार विभागानं शंभर टक्के त्याचं उद्दिष्ट जे आहे ते ते पूर्ण केलं. आता त्यामध्ये भरपूरशा गोष्टी आहेत. kamgar vibhag म्हटल्यानंतर सर्वच आलं, माथाडी कामगार आले, तुमचे मिल कामगार आले, सुरक्षा रक्षक आले, वीट बिगारावरती काम करणारे कामगार आले, तुमच्या बिल्डरकडे काम करणारे ते कामगार आले. कामगार सगळ्या क्षेत्रातला कामगार वर्ग आहे, सगळीकडचाच कामगार वर्ग हा <clears throat> आहे. तुम्ही म्हणत असले मध्ये आधी काय होते, <clears throat> तब्येत अजूनही ठीक नाही आहे, असो तो भाग वेगळा आहे. <clears throat> आपण याच्याबद्दलच बोलूया की बाबा रे, हे शंभर दिवसाचा प्रोग्राम मुख्यमंत्री साहेबा साहेबांनी दिलेला आणि तो त्यांनी यशस्वीरित्या पार केल्यानंतर असं नाही आहे की मित्रांनो बरं का, असंच मुख्यमंत्री साहेब कोणाला शंभर दिवसाचा कार्यक्रम त्याला उद्देश दिला आणि त्याला काय काय केलं नाही आणि त्याला पारितोषिक, बिलकुल नाही, इथं बिलकुल नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, जे काम करतात शंभर टक्के काम त्यांचं यशस्वी आहे, कामामध्ये सर्व मन झोकून देतात, त्यांनाच ते पारितोषिक मिळतं, त्यांचा सत्कार केला जातो, तसं केलेलं आहे त्यांनी त्याच्या पद्धतीनं. आता आपल्याला खाकी गणवेश तर मिळालेला आहे. खाकी गणवेश मिळाल्यानंतर सर्वत्र आनंदी आनंद, जिकडे तिकडे चोहीकडे आहे मित्रांनो. मग असा जर शंभर दिवसाचा कार्यक्रमामध्ये आमच्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी साहेब, आम्ही सुरक्षा रक्षक, महाराष्ट्रातले सर्व सुरक्षा रक्षक आपल्याला विनंती करू इच्छितो की आम्हाला साहेब आता खाकी गणवेश झाला पण ट्रेनिंग ट्रेनिंग सेंटर हे उभारण्यात यावं. सध्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई या ठिकाणी, सानपाडा या छोट्याशा ऑफिसमध्येच त्या ठिकाणीच प्रशिक्षण, छोटंसं प्रशिक्षण केंद्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. <clears throat> गेली दोन वर्ष झालं ते प्रशिक्षण त्या ठिकाणी आहे, परंतु ते जागा जी आहे ते अपुरी होते आणि जागा अपुरी असल्यामुळे ज्या प्रमाणामध्ये प्रशिक्षण सुरक्षा रक्षकांना द्यायला हवं त्या प्रमाणामध्ये तिथं प्रशिक्षण देता येत नाही. प्रशिक्षण देताना काही अडचणीसुद्धा आहेत, म्हणजे लिमिटेडच प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊ शकतो. ग्राउंड तिथे नसल्यामुळे ग्राउंडची जी परेड आहे ती ग्राउंडची परेड ही ॲक्च्युली ग्राउंडमध्येच झाली पाहिजे. ग्राउंडच्या ज्या व्यायाम ज्या काही आहेत तर ते त्या ठिकाणीच झालं पाहिजेत. मग प्रशिक्षणामध्ये हा सगळा भाग आला तर आम्हाला जागा उपलब्ध झाली पाहिजे. मित्रांनो, आपण सर्वजण कामगार मंत्री महोदयांच्याकडे आपण सर्वांनी मागणी केली, काही कामगार प्रतिनिधींनी, काही संघटनांनी सुद्धा मागणी केली. आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आपण सुद्धा कामगार मंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे की साहेब आम्हाला ट्रेनिंग सेंटर चालू करायचं आहे आणि ट्रेनिंग सेंटरसाठी जागा उपलब्ध करून द्या, आम्हाला जी जागा आहे ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे.
आणि ती जागा जर मिळाली तर त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक जे आहेत ते प्रशिक्षण घेतील. बरं, त्या ठिकाणी प्रशिक्षण ॲडव्हान्स प्रशिक्षण आता यायला पाहिजे. आता प्रशिक्षण ॲडव्हान्समध्ये आलं आणि नवीन नवीन गोष्टी ज्या येऊ पाहतायत, ज्या आलेल्या आहेत आणि आस्थापनाच्या मागण्याच अशा आहेत, त्या पद्धतीनं सुरक्षा रक्षकांना जर ट्रेनिंग मिळालं तर आपला सुरक्षा रक्षक खरोखरच आणखीन त्याला जास्त बुद्धिकौशल्यांना आणखीन त्या आस्थापनेला सर्व्हिस तशी देता येईल. आणि ती सर्व्हिस जर दिली तर त्या आस्थापना खुश झाली तर आणखीन काय आपले जे आस्थापना आहे ते वाढतच जातील. कारण आपला सुरक्षा रक्षक चांगल्या दृष्टिकोनातून चांगला सक्षम असा सुरक्षा रक्षक जर बनला तर ते असणं जरुरीचं आहे. आणखीन आपण मागणी त्याच्यामध्ये काय करायला हवी की आम्हाला गनमॅन, जे गनमॅनचं प्रशिक्षण आहे त्यासुद्धा त्या ठिकाणी आम्हाला गनमॅनचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्याचं परमिशन मिळालं पाहिजे. गनमॅन जे आहेत ते आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे गनमॅनसुद्धा असले पाहिजेत, ही सुद्धा मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण होऊ शकते ज्यावेळेस प्रशिक्षण केंद्र निर्माण होईल. आणि म्हणूनच स सर्वांनी मागणी करायची आहे की आम्हाला ट्रेनिंग सेंटर, आता एक पुढलं उद्दिष्ट आपलं असलं पाहिजे की ट्रेनिंग सेंटर आपलं चांगलं झालं पाहिजे. ट्रेनिंग सेंटरमध्ये आपले सुरक्षा रक्षक तर तरबेज होऊन तिथून बाहेर पडले पाहिजेत. <clears throat> ज्या अपेक्षा आस्थापनाच्या आहेत त्याच्यापेक्षाही जास्त शिकून आमचे सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी त्या आस्थापनामध्ये गेले पाहिजे. त्या आस्थापनामध्ये म्हटलं ना पाहिजे की हां, तुला हे बाबा चालवायला येतं का, तुला हे माहिती आहे का, तुला हे माहिती आहे का, माहिती नाही असा शब्दच आला ना पाहिजे. अशा ट्रेनिंग जे आता येणारं भरपूरसं ट्रेनिंग आहेत, भरपूरसे ट्रेनिंग सिलेबस आहेत. आपण मंत्री महोदयांच्याकडे आपण तशी मागणी करूया की साहेब, मंत्री महोदयांना आपण विनंती करू, सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष साहेब त्यांनाही विनंती करू की साहेब, सिलेबस जो आहे, जो अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रमामध्ये नाविन्यपूर्ण काही गोष्टी आल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये मेडिकल अनफिट, मेडिकल फिट आणि मेडिकल इमर्जन्सी <clears throat> या सगळ्या गोष्टीचं सुद्धा आपल्याला ट्रेनिंग त्या ठिकाणी झालं पाहिजे. आग जशी लागते, आगीची व्याख्या, आगीचं सर्व काय तुम्हाला शिकवलं जातं, तसं प्रात्यक्षिक करून त्या ठिकाणी आपल्याला आग लावून आग विझवता कशी त्या पद्धतीने येईल आणि ते प्रशिक्षण कसं होईल ते पाहिलं पाहिजे. एक्सरेचं प्र आता एक्सरे तर चालवतातच, त्यामुळे काय ते मात्र शंका नाही, पण एक्सरे स्पेशल ट्रेनिंग्स आता नवीन नवीन मशीन एक्सरेस येत आहेत, फायर एक्सटिंग्विशन नवीन नवीन येत आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान. फायर एक्सटेशन फक्त एवढंच झालं मित्रांनो, त्याच्या पुढे जाऊन सिस्टम आहे, एफ एम टू हंड्रेड आहे, नोवॅक आहे आणि आपण बायोमॅट्रिक्स आहेत, एक्सेस रीडर्स आहेत, हुटर्स आहेत, स्मोक डिटेक्टर्स आहेत, मल्टी डिटेक्टर्स आहेत, हीट डिटेक्टर्स आहेत, रेस्पॉन्स इंडिकेटर आहेत, अशा भरपूरशा काही ज्या गोष्टी आहेत या प्रशिक्षणामध्ये आमचा सुरक्षा रक्षक जर तरे तरबेज झाला, चांगलं त्याला प्रशिक्षण मिळालं, ॲडव्हान्स बी एम एस, आता ॲडव्हान्समध्ये आता बी एम एस येते, C C T V monitoring कशा पद्धतीने करायची, पेट्रोलिंगची मॉनिटरिंग कशा पद्धतीने करायची, सगळ्या काही गोष्टी जर आम्हाला चांगल्या पद्धतीने जर शिकायला मिळाल्या तर किती आनंद होईल. म्हणून सिलेबस जो आहे आपण नक्कीच मागणी करूया की आम्ही मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा विनंती करेल की साहेब शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हे पण एक गोष्ट घ्या आणि एक एस ओ पी पण बनवायला सांगा अधिकाऱ्यांना की या सिलेबस सुरक्षा रक्षकांचा ट्रेनिंगचा कशा पद्धतीने असायचा आणि ट्रेनिंग हे झालंच पाहिजे. अतिशय उत्तम असं ट्रेनिंग जर झालं, आमचा सुरक्षा रक्षक कुठेसुद्धा कमी नाही आहे मित्रांनो. बुद्धी कौशल्यानं नाही आहे की अनफिट नाही आहे, फिटिंगमध्ये आमचे सुरक्षा रक्षक आणि चांगलं जर शिकलं तर अतिशय सुंदर असं डिसिप्लिन ज्याला आपण म्हणतो ते डिसिप्लिन आमच्या सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण घेतल्यानंतरच मिळतं. प्रशिक्षण घेऊन जे आत्ता आपल्या आस्थापनामध्ये गेलेले आहेत त्या आस्थापनामधल्या तिथल्याही सुरक्षा रक्षकांना आपण प्रशिक्षण द्यायचं आहे. असं नाही की आपणच प्रशिक्षण घेतलं होतं आणि आपणच गेलात आणि आम्हाला सर्टिफिकेट मिळालं म्हणजे तुम्हालाही परत मंडळामध्ये जायचं आहे, नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपले सुरक्षा रक्षक जवान जे गेलेत त्यांनी प्रशिक्षण द्यायचं आहे. मित्रांनो, <clears throat> आपण ह्या सगळ्या काय चांगल्या गोष्टी आपण पुढे आल्या पाहिजेत अशा अपेक्षा बाळगूया. सर्व काही गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजेत अशा अपेक्षा बाळगूया. शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ते घेऊया, घेतलं पाहिजे ही अपेक्षा ठेवूया. आणि आपलं ट्रेनिंग सेंटर भव्य दिव्य असं ट्रेनिंग सेंटर येत्या काळामध्ये होईल. स्वप्न पाहायला तुम्ही म्हणाल की स्वप्न पाहताय की काय, पण स्वप्न खाकी गणवेशाचं आजही काय सुरक्षा रक्षक मित्र हो, आम्ही गेल्यानंतर म्हणतात साहेब चिमटा काढा, आम्ही खरोखर स्वप्नातच आहे का प्रत्यक्षातही आहे, आणि डोळ्याचं पारणं फिटतं, अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं आमच्या सुरक्षा रक्षकांचं. अतिशय भावूक आमचे सुरक्षा रक्षक होतात, महिला सुरक्षा रक्षक होतात, विश्वास बसत नाही. आम्ही पुढे गेल्यानंतर त्यांना काय बोलायचं हे कळत नाही. हे भारावून जाणारं सर्व काही गोष्टी आहेत मित्रांनो. तर येत्या काळामध्ये हे काय होणं नाही आहे का? होणार नाही मित्रांनो, हे सुद्धा होईल मित्रांनो, अपेक्षा ठेवूया. तुर्तास आपण काळजी घ्या, आजूबाजूला लक्ष ठेवा. सध्या वातावरण जे आहे ते तंग वातावरण आहे, त्याच्यामध्ये अफवा बिलकुलही पसरवू नका, बिलकुलही अफवा कोणती पसरवू नका. कोणताही मेसेज येऊ दे, त्या मेसेजची शहानिशा करा की तो मेसेज काय आहे, ज्यांनी पाठवला आहे त्याला विचारा, खात्री करा की हा मेसेज तुम्ही पाठवला आहे तो योग्य आहे का, बरोबर आहे का, आणि मगच इतर ग्रुपवरती फॉरवर्ड करा. मित्रांनो, प प्रत्येकाने ही काळजी घ्यायला पाहिजे, आपणही घेतली पाहिजे. आपल्या <clears throat> फॅमिलीमध्ये सुद्धा सर्वांना सांगा की चुकीचं कोणीही मेसेज करू नका. जे काही असलं या दिवसामध्ये, जे वातावरण आत्ता आहे त्या अशा दिवसामध्ये चुकून पण कोणी कोणती मेसेजेस करू नका. सध्या सर्व काही मेसेज न केलं तर बरं आहे मित्रांनो. जेवढं आपल्याला महत्त्वाचं असेल तेच मेसेजेस करा, अन्यथा बिलकुल कोणत्या मेसेजच्या ह्याच्यामध्ये पडू नका. कोणते मेसेज आले तर ते लिंक वगैरे काय आले तर त्याला काहीही ओपन करत बसू नका. काळजी स्वतःची घ्या आणि इतरांनाही सांगा.
तुर्तास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.